लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
विद्युत शॉक लागल्याने शेतकरी तरुणाचा मृत्यू. पाटणबोरी येथील विद्युत शॉक लागल्याने शेतकरी तरुणाचा मृत्यू. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील पाटणबोरी येथील युवा शेतकरी आपल्या शेतात तणनाशकाची फवारणी करण्यासाठी बैलगाडीने ड्रममध्ये पाणी नेण्याकरिता गेलेल्या तरुणाला कंपाऊंडमधील जिवंत वीज वाहक तारेचा स्पर्श झाल्याने जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली. रामदास रामकिष्टू निमलवार, वय वर्ष 40 असं या मयत शेतकऱ्याचं नाव आहे. सदर शेतकऱ्याचे घटनास्थळापासून जवळ शेत आहे. बैलगाडीने ड्रममध्ये पाणी भरून शेतात नेऊन तणनाशकाची फवारणी करत होता. सकाळपासून त्याने 2 ट्रिप ड्रम पाणी भरून नेलं होतं. मात्र घटनास्थळावर तिसऱ्या वेळी काळ त्याची वाट पाहत बसला होता. तिसऱ्या ट्रिपला जसा तो शेतकरी तारेजवळ आला, तारेमध्ये जिवंत विद्युत प्रवाह सुरू होता. जिवंत विद्युत प्रवाहाच्या जोरदार शॉक त्याला लागला. विद्युत शॉक इतका जबरदस्त होता की तो जागेवरच मरण पावला. ही घटना आज दिनांक 12 जूनला दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. रामदास निमलवारचा अचानक जिवंत तारेने मृत्यू झाल्याची बातमी गावामध्ये पसरल्याने गावकऱ्यांच्या हजारोंचा लोंढा घटनास्थळावर जमा झाला. घटनास्थळावर खूप मोठी गर्दी झाली होती. याबाबत पोलिसांना कळवल्यानंतर 5:30च्या सुमारास पोलीस घटनास्थळावर पोहोचले. रामदास याच्या मृत्यूपश्चात आई, पत्नी, 2 भाऊ, एक विवाहित बहीण, 2 लहान मुले व बराच मोठा आप्त परिवार आहे. रामदास हा मनमिळाऊ स्वभावाचा तरुण होता. त्याच्या अचानक जाण्याने गावावर एकच शोककळा पसरली आहे. गावात संपूर्ण हळहळ व्यक्त केली जाते. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.